वसईला थोडंसं काम आहे म्हणून आजचा ब्लॉग आम्ही इथूनच स्टार्ट केलाय. आज आम्ही ब्लॉग वसईवरून स्टार्ट केलंय. वसईला थोडं आमचं काम होतं म्हणून आलोय. आता थोड्या वेळाने मला लागलेत आमची वर खाली वर खाली, तरी पण आमची काही कामं होत नाही. खाली वर खाली वर खाली वर.
पण आमचे काय काम होत नाही. ऑनलाईन करायला आलोय. झाले पाच वर्ष ऑनलाईन करायला आलोय, काय होत नाही. आता दुसरं काम करतोय.
पावती नीट ठेवायला लागेल.
बघा पुढे लागले आहे ट्रॉफी. त्या वेळेस बर्थडे सेलिब्रेशन करणार ना तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. आता आम्ही आलेलो आहे केक घेण्यासाठी मोनिकाच्या बर्थडेचा. बघू शकता. आता पोचलोय आम्ही ताईच्या घरी.
ताईच्या घरी आता चाललोय.
आता
बघतोय का
घरामध्ये चाललोय आम्ही, बघू काय चाललंय, काय करतायत
घरामध्ये काय चालू आहे.
सगळे लोक बसलेले आहेत.
ही आहे आमची ताई,
यांना ओळखत असतील.
हा हे आहेत आमचे दादा आणि बड्डेला मंडळी आलेली आहे. आणि या आहे आयाला तर ओळखतच असतील.
यांना ओळखू नको.
हा आणि या आहेत आई आणि ती प्राची, प्राची आहे.
तिला पण दाखवा. बर्थडे करते.
बघा परी आले, परी बर्थडे गर्ल आहे, बर्थडे गर्ल.
बघा बर्थडे
माचीस आणि माचीस थांबवतो भेटतो. Happy birthday to you.
त्याला केक पाहिजे.
हा, थांब थांब,
पकड आहे, पकड आहे.
नाही, इकडे बघ. या आला मध्ये.
हे असे मध्ये नाही. अरे बघ, पण नाही तिकडे काय बघताय?
झाले तोंड खाली कर बघ.
इकडे बघ ना.
चल राहू दे. ए घे, घे कापाय घे.
आता पंखा लावू मी.
हा लाव पंखा. चल घे कापायसाठी. घरा कोण नवीन येतो तिथं.
ते आहे.
प्राची, इकडं बघ.
आलेस.
थांब थांब, चॉकलेटा कशाला इथे दिल्या?
प्राची, हाय, नमी काका.
जरा दिलं का?
दिलेला आहे गिफ्ट. या आहेत मैत्रिणी, मैत्रीण दिलाय गिफ्ट.
कॅडबरी.
कॅडबरी. मामाने काय गिफ्ट केलंय बघा, आयपॅड. मामा खुश.
आता सर्वजण केक खात आहेत.
ते ये इकडं किया. कोण मम्मी केक दे कोणाला? गौरव दादाला. ये. मला रेड वेल्वेट पाहिजे माझ्यासाठी. जागू तुला
छोटासाच केक बर्थडे सेलिब्रेट केलाय आम्ही सर्व.
आणि
इथे बघा कसे केक खातात.
माझा चॉकलेट रेड वेल्वेट वाला केक दे ना मम्मी.
दादा.
ए रेड वेल्वेट द्या.
मामाच फोटो घ्यायला लागलाय तो पहिला.
सगळं फॅमिली बसले.
मला तर केक मला मला तर केक दिलाच नाही कोणी.
हे बघा, हे हावराट केक बिक खाना बसले ना, आता सांगते मला केक दिला नाही.
माझं दोन वेळा.
हे दोन वेळा खाऊन बसलाय. नमिका, तुझा बर्थडे आहे, तुला कसा वाटला आज?
अरे केक उचला तरी तिथून.
याला बघ.
बाकी उचल.
नावाला पोपट हान सगळी.
कसा
बघत नाही काय नाही, चाललंय सरळ.
बर्थडे गर्ल, किती वर्षाची झाली तू? हा,
सात वर्षाची झाली.
आणि
तो नेमकं फ्रीज मध्ये.
पायाने केक कोणी कापलाय का? बघा, आमच्या पिट्टूने पायाने केक कापलाय.
हे बघा एक नंबरचा.
तू आ गया क्या?
बघत नाही खाली बिंदास सरळ चाल मांडेल.
मी दादाला नेन देणार हो.
इथूनच जा ना, इथूनच जा ना, इथूनच जा.
बाई तुझा घागरा बघ, जा मामाच्या जवळ.
केक नेऊन ठेवू. हा ठेव ठेव.
देणार हो चटकन.
दे धावती द्या त्याला.
कोण आला का बघ.
दादा खरा केक.
ये बिटिया, ये ये अरे ये.
दादाला नेन देणार हो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
कॉलेज झाला तुला?
बारावी
झाली परीक्षा बारावीची?
हा झाली.
तो आहे.
गेले तर वर्ष झाली.
बघा आता.
रिझल्ट आला.
हा
हा.
केक पण कापला.
तरी वाटलेलंच मला काय. ए, नयन, तिथं गिफ्ट ड्रेस काढला. ए, तिथे ड्रेस घाल पटकन.
हा बघा
मामाचं गिफ्ट द्यायचं आहे.
कसा लागला आहे.
काहीतरी एक्सपेन्सिव्ह असेल. होय, जा.
नाही नाही, त्याच आहे त्याच नावाला.
ड्रेस घाल. नाही नाही. ओय, माझं काय तिकडं.
केक खाऊन झाला तरी आया लागले केक खायसाठी.
अरे ते बाई होता जवळ ना माझ्याजवळ, तर मी माझा रे केक मी आपला खाता केक.
आज आम्ही ताईकडे आलोय. ताईने बघू आमच्यासाठी काय स्पेशल बनवले. हा आहे शिरा आणि हा भात बनवलाय. ह्याच्यामध्ये डाळ आणि ह्याच्यात काय बनवलंय? भाजी, छोले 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 बनवल्यात.
छोलेची भाजी आहे.
आणि हे काय? अरे बापरे, गुलाबजामुन पण बनवलेत. केसर टाकून गुलाबजामुन
वाव.
आपलं तुझं फेवरेट बनवलंय.
बस बस.
आणि पुऱ्या पण आहेत,
अरे पुऱ्या पण आहेत का? हे बघा पुऱ्या पण आहेत.
पुऱ्या पण बनवल्या. आम्ही आज चौघं चालू म्हणून जेवतो आणि मग चालू आहे जेवण वाढायला सर्वांना.
चला थोड्या वेळात आम्ही आता जेवून घेतो.
आता जेवतोय आता आम्ही सर्वांनी, तर तुम्ही पण जेवायला या.
त्याच्या पुढे काय बोलायचं?
मामी नाती आता जेवण वाढायला लागलेत आणि आता तुम्ही पण जेवायला या. डाळ भात कोणाला काय काय पाहिजे सांगा.
जाऊ पुरी देव, पुरी का भात देऊ? पुरी देऊ, भात नको तुला.
तुला पाणी पाहिजे गुलाब नको.
या लागलाय ना तवा सांगता. बाबू लावी नाही खात. मला या कोणाचं आहे?
या जेवायला.
खायला तेच ना. याच्या पुरी पुरी येतच ना.
हा तिला
वाईट डबे नाही.
जा.
ती जेवून आले ना नऊ पोरी जेवून.
कसं असा नाही म्हटलं पार्सल नाही, त्याच्यामध्ये जेवण न्यायचं.
मग
हा खरा पार्सल आहे बोंबील आठवण नाही.
बोंबील
तर मग यो बोंबील खाता ना.
ठेवलेलं आहे.
मला पण खायला तर मी पण खातो ना. जा घे जेवणा कोण आता मला नाही खायचं, मी माझं पोट जाम केलं.
ठेवायचा मग फ्रीज मध्ये उद्या ना खा.
काय आहे त्याच्यामध्ये? काय सांगत बोंबील आहेत ना?
पण मी लगेच विसरलो.
मुद्दाम मुद्दामून सांगले नाही, मुद्दामून सांगले नाही नयन. हा
हिला पण माहिती होतं, विचारायला.
मुद्दामून नाही, मुद्दामून.
पण हिच्यासाठी दिलं ते.
कोणासाठी?
तिच्या मम्मीसाठी दिलं ते.
बर्थडे गर्लला. बर्थडे सेलिब्रेट करून आता आम्ही घरी निघालो जेवून वगैरे. आता चाललोय घरी.
आणि ताईने दिलं पार्सल.
आम्हाला पार्सल पार्सल दिलंय आईसाठी. तर चला.
चला, बाय बाय.
बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.